मंडळी, आपल्या विनोदी शैलीनं प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणारे सर्वांचेच लाडके अभिनेते म्हणजेच Bhau Kadam स्वतःच्या मुलींच्या लग्नात जाणार नाहीत. काय आहे प्रकरण पाहूयात, पण त्यापूर्वी मनोरंजन विश्वातील बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. Bhau Kadam यांना 3 मुली असून संचिता, समृद्धी व मृण्मयी अशी त्यांची नावं आहेत. आपल्या मुलींच्या लग्नाचा विचार हा एखाद्या बापाला अस्वस्थ करत असतो आणि याच विचारानं Bhau Kadam हे देखील अस्वस्थ आहेत. याच अस्वस्थतेतून त्यांनी मुलींच्या लग्नात आपण जाणार नसल्याचं म्हटलंय. राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत Bhau Kadam यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी त्यांनी असं म्हटलं की एखाद्या माणसाला जेव्हा एक मुलगी असते, तिचं जेव्हा लग्न होतं आणि ती सासरी जाते तेव्हा त्या मुलीच्या बापाला काय वाटतं हे एका मुलीसाठी ठीक आहे, पण माझ्या तर 3-3 मुली आहेत, म्हणजेच प्रत्येक वेळी मी किती रडायचं. मला तर वाटतच नाही की त्यांनी कधी जावं, त्यांनी कायमच माझ्या जवळ राहावं असं मला वाटतं, त्या कुठेही गेल्या नाही पाहिजेत. यापुढे Bhau Kadam असं म्हणाले की त्यांच्या लग्नात काय होईल माहीत नाही. त्यांच्या लग्नात मी एकतर नाटकाला तरी जाईल किंवा शूटिंगला तरी जाईल किंवा मी कुठेतरी बिझी आहे असं सांगेन, मग नंतर हवं तर त्यांच्या सासरी जाईल. त्यांच्याबद्दल माझ्या डोक्यात कधी कधी असं येतं की मी तो विचारच करत नाही. त्यांच्या विचारानं मी दाटून कंठ येतो हे गाणं देखील गाऊ शकत नाही. एकदा मी ते गाणं गात होतो, पण गाता गाता मी ते गाणं मध्येच थांबवलं. गाण्याचे शब्द आणि ते सगळं मला जाणवायला लागलं. त्यामुळे मी मुलींच्या लग्नाचा विचार करूच शकत नाही. यावेळी Bhau Kadam हे काहीसे भावूक झाल्याचं देखील पाहायला मिळालं. मंडळी, Bhau Kadam यांच्या या विचारांबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला मात्र विसरू नका.